नमस्कार, Priyanka Kitchan Marathi मनापासून स्वागत. बरोबर ऐकलंय तुम्ही थंबनेलला. थंबनेल पाहून जर व्हिडिओ पाहायला आला असाल तर मी तुम्हाला सांगते, या चार वस्तूंपासून मी एकदम भन्नाट चवीचा पदार्थ तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला जो पदार्थ बनवायचा आहे त्यासाठी आपण इथे टोमॅटो चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे पाच मीडियम आकाराचे लाल टोमॅटो घेतलेले आहेत. त्याला जसे वांग्याचे काप करतो त्या पद्धतीने बघा या आकारामध्ये मी टोमॅटोचे काप करून घेते आत्ता. तर पहा, अशा प्रकारे मी टोमॅटोचे काप करून घेतले. त्यामध्ये एक आल्याचा तुकडा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं यामध्ये. त्यानंतर इथे मी यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आणि गॅस चालू करून मंद आचेवरती हे पाच ते दहा मिनटे याला छान वाफवून घ्यायचं आहे. परत झाकून घेऊयात आपण आता याच्यावरती, बिलकुल उघडून नाही बघायचे. तर बघा, पाच ते सात मिनिटानंतर छान टोमॅटो आणि आतमधल्या मिरच्या, आलं, लसूण सगळं शिजलं जातं व्यवस्थित. आणि याला आता गॅस बंद करून आपण गार करायला घेऊयात. तर पहा, आता आपण याला खोलून बघूयात, म्हणजे वरची कातडी टोमॅटोची निघली जातात का. तर हे टोमॅटोची कातडी जर निघली गेली तर म्हणायचं आपलं टोमॅटो व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर गार करण्यासाठी मी परातीत घेतलं, बऱ्यापैकी गार झालं, त्याचे साल्ट सगळे वरचे काढून घेते मी आत्ता. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व टोमॅटो, मिरची, आलं, लसूण सर्व हे मिक्सरमध्ये बारीक असं वाटण करून घेऊयात याचं, म्हणजेच टोमॅटो चटणी बनवणार आहोत आपण. तर छान प्रकारे मिक्सरमध्ये मी हे संपूर्ण असं बारीक करून घेते. तर पाहू शकता, इतपत आकारामध्ये तुम्हाला हे टोमॅटोचं प्युरी बारीक करून घ्यायची आहे. नंतर गॅसवरती कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेतलं आणि हे टोमॅटो चटणी त्यामध्ये टाकून घ्यायची आणि साधारण पाच ते सात मिनिटे याला असंच मंद गॅसवरती हलवून घ्यायचं. एकदम मस्त टोमॅटो चटणी बनते ही, तुम्ही एकदा नक्की बनवून बघा ही रेसिपी. तर बघा, अशा पद्धतीने मी टोमॅटोची चटणी टाकून त्याला थोडंसं टोमॅटो सॉस टाकलेला आहे. आणि टोमॅटो सॉसने काय होतं, कलर पण छान येतो. कलर छान येण्यासाठी अगोदरच आपण टोमॅटो पण लाल घेतलेले आहेत, परंतु जर तुम्ही टोमॅटो केचप घातला तर अजून चटणी व्यवस्थित म्हणजे रंगीबिरंगी दिसते. तर बघा, अशा पद्धतीने टोमॅटो चटणीला चांगलं हलवून घेतले. आता साधारण पाच मिनिटे याची वाफ काढून घेऊयात, म्हणजेच याला शिजू देऊयात. तर पाच मिनिटानंतर पाहू शकता मस्त टोमॅटो चटणी आपली शिजली गेलेली आहे. तर आपण जो पदार्थ बनवणार आहोत आता त्याला सुरुवात करूयात. तर चला, टोमॅटो चटणी बनवून झाली आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्यासाठी इथे मी एक पातेलं मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि घट्टसर मळून घ्यायचं आहे पीठ तुम्हाला, म्हणजे लय घट्ट पण नाही आणि लय पातळही नाही, तुम्हाला मीडियम आकारामध्ये ही पीठ असं मस्त तिंबून घ्यायचं आहे.
तुम्हाला हळूहळू कळेलच व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे रेसिपी कोणती आहे ती तुमच्या हळूहळू लक्षात येईल. तर छान पद्धतीने मी इथे लय घट्ट पण नाही आणि लय पातळही नाही, मीडियम आकारामध्ये हे मैद्याचं पीठ तुम्हाला मळून दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण पीठ मळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता इतपत तुम्हाला हे मैद्याचं पीठ असं मस्त तिंबून घ्यायचं आहे आणि याला साधारण अर्ध्या तासासाठी तुम्हाला पातेल्याने झाकून ठेवायचं आहे. बिलकुल अर्ध्या तासानंतरच उघडून पाहायचं, बिलकुल आधेमध्ये उघडून नाही पाहायचं. चला आता पुढची प्रोसेस करूयात आपण. तर आपला जो पदार्थ आहे या चार वस्तूंपासून बनणार आहे. कोथिंबीर, चार गाजर, दोन कांदे आणि अर्धा पत्ताकोबी. चला आता रेसिपीला सुरुवात करूयात पुढच्या. सर्वात अगोदर आपण गाजर खिसून घेणार आहोत. तर चला खिसणीमध्ये बारीक असं गाजर खिसून घ्यायचं आहे आपल्याला. जसं दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने संपूर्ण टेप लक्षात घेऊन हे बघायचं आहे रेसिपी कशी बनवते ते. तर बघा इतपत तुम्हाला गाजर देखील हे बारीक खिसणीने खिसून घ्यायचं आहे. तर बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल मी किती बारीक आकारामध्ये हे बा गाजर ना खिसून घेतलेलं आहे खिसणीने. ज्या पद्धतीने आपण खिसणीमध्ये बारीक गाजर खिसून घेतलं ना, त्याच साईडने खिसणीचं थोडंसं मोठं बोळ असतं, त्याच साईडने तुम्हाला हा पत्ताकोबी खिसून घ्यायचा आहे. एकदम बारीक नाही, थोडासा मोठा मोठा पत्ताकोबी असा खिसून घ्यायचा आहे, पण नॉर्मली मीडियम असा. बघा इतपत तुम्हाला पत्ताकोबी देखील खिसून घ्यायचा आहे. गा पत्ताकोबी आणि गाजर आपलं बारीक खिसून झालेलं आहे. आता आपण कांदा खिसून नाही घेणार, कांदा चाकूच्या मदतीने बारीक असा कट करून घेणार आहोत. तर कांदा बारीक चिरून झाला ना की आपल्याला कोथिंबीर पण लगभग त्याच पोळपाटावरती कापून घ्यायची आहे बारीक अशी. भरपूर सारी कोथिंबीर घ्या म्हणजे पदार्थाला वेगळीच टेस्ट येते आणि व्यवस्थित दिसला पण जातो पदार्थ. तर बघा इतपत मी कोथिंबीर पण बारीक चिरून घेत आहे. तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओमध्ये सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला पदार्थ हळूहळू नक्कीच समजून जाईल की मी पदार्थ कोणता बनवते. सगळ्या भाज्या आपल्या चिरून झालेल्या आहेत. आता इथे थोडंसं आलं मी खिसून घेतलेलं आहे खिसणीमध्ये आणि लसूण पण नकलून घेतलेला आहे. बघा चाकूच्याच मदतीने चार पाच कुड्या लसणाच्या घेतल्या आणि दोन ते चार हिरव्या मिरच्या बारीक अशा कापून घेत आहे आत्ता. तर बघा अशा पद्धतीने आपलं चिरून आणि खिसून संपूर्ण साहित्य रेडी झालेलं आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या, आलं, चार ते पाच लसणाच्या कुड्या, पत्ताकोबी, गाजर, कांदा आणि कोथिंबीर इथपर्यंत साहित्य तर तुम्हाला माहितीच आहे. आत्ता पुढची प्रोसेस लगभग लगेच सुरुवात करूयात पुढच्या प्रोसेसला. तर हे संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एक जागी. कढईमध्ये संपूर्ण साहित्य मी मिक्स करून घेते आत्ता.
तर बघा, अशा पद्धतीने सगळं आपण चिरून आणि खिसून घेतलेलं साहित्य कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे एकजीव होईल इथपर्यंत तुम्हाला हे साहित्य संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण भाज्या मिक्स करून झाल्यावर चवीप्रमाणे मीठ टाकून याला साधारण दहा मिनिटे झाकून ठेवायचं आहे. लगभग दहा मिनिटांनंतर परात काढलेली आहे. आता बघू शकता तुम्ही, आपण मीठ टाकलेलं होतं या भाज्यांमध्ये आणि मिठाचं जे पाणी मुरलेलं असतं ते संपूर्ण या भाज्यांमधून नितळून घ्यायचं आहे. सुती कापड घ्यायचं, सुती कापडामध्ये या भाज्या संपूर्ण टाकून घ्यायच्या मिक्स केलेल्या आणि याचं पाणी सगळं नितळून घ्यायचं आहे सुती कापडाच्या मदतीने. तर पाहू शकता बघा किती छान असं पाणी नितळून जातं सुती कापडामध्ये आणि भाज्या एकदम सुटसुटीत बनतात बरं का. तर रिझल्ट तुमच्या समोर आहे बघा, अगोदर भाज्या कशा होत्या आणि एकदम आता भाज्या जे आहेत ना एकजीव करून झालेल्या आहेत आणि त्याचं पाणी सगळं नितळून घेतलेलं आहे मी. तर बघा, याचं पाणी तुम्हाला दाखवते, इतपत या भाज्यांचं पाणी निघलेलं आहे. तुम्ही हे पाणी टाकून देऊ नका, शक्यतो याचं सूप पण बनवून प्या किंवा लहान मुलांना तुम्ही याचं पेज पण बनवून देऊ शकता. तुम चला आता तुम्हाला इथपर्यंतची रेसिपी तर समजलीच असेल. आता आपण आपल्या पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. पीठ मुरत ठेवलं होतं आपण अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासानंतर पाहू शकता पीठ चांगल्या प्रकारे मुरलं गेलेलं आहे. आता पिठीला पण तुम्हाला मैदाच घ्यायचा आहे. सगळी प्रोसेस झालेली आहे आपली, लगभग आता फक्त लाटे लाटायच्या आहेत. तर चांगल्या पद्धतीने गोळा करून घ्यायचा. बघा, पोळपाटावरती चांगला असा गोलसर गोळा करून घ्यायचा. पिठामध्ये बुडवून त्याची गोल गिरगिरीत अशी पुरी जशी लाटतो त्या पद्धतीने याची लाटी लाटून घ्यायची. तर पहा, एक सलग एकाच डायरेक्शनने तुम्हाला ही लाटी पुरीसारखी लाटून घ्यायची आहे. बारीक अशी लाटी लाटून घ्या, म्हणजे ज्या भाज्या आपण यामध्ये घालणार आहोत त्या व्यवस्थित यामध्ये बसल्या पाहिजेत. इतपत तुम्हाला ही पुरी बारीक अशी लाटून घ्यायची आहे मैद्याची. तर तुम्हाला हळूहळू आता सम समजायलाच लागलं असेल की मी आता रेसिपी कोणती बनवायला लागले. तर तुमच्या लक्षात पण आलं असेल की मी रेसिपी कोणती बनवते ती. तर बघा, अशा पद्धतीने मी बारीक मैद्याची पुरी लाटून घेतलेली आहे आणि ज्या भाज्या आपण छान पाणी नितळून घेतलेलं होतं त्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर एक चमचा घ्यायचा पोहे खायचा, त्या चमच्याने तुम्हाला जेवढं तुम्हाला भाज्या घालायच्यात ना त्या आकाराने तुम्ही या पुरीमध्ये भाज्या घालू शकता. आता तुम्ही मला कमेंट करायला विसरायचं नाही की तुम्ही या रेसिपीला कोणतं नाव द्याल, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर चला, भाज्या चांगल्या या पुरीमध्ये घालून घेतल्या आणि याला छान असा शेप देऊन घेऊयात आपण आता. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये बघा आणि जसा मी शेप देते त्या आकारामध्ये या पुरीला तुम्ही शेप देऊन घ्या. तर बघा, या आकारामध्ये या भाज्या मी घालून घेतल्या पुरीमध्ये आणि यानुसार याला शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण भरून घेते या पुरीमध्ये. तर बघा, अशा पद्धतीने सर्व काही शेप मी देऊन घेतलेले आहेत. तर बघा, आपलं रेडी झालेलं आहे, फक्त आता याला वाफवून घ्यायचं बाकी आहे. या पदार्थाला मी इडली पात्रामध्ये वाफवून घेणार आहे. तर जसे आपण इडलीला तेल लावतो भांड्याला, त्याच पद्धतीने या इडलीच्या भांड्याला पण तेल लावून घ्यायचं आहे.
चारही भांड्यांना मी समान तेल लावून घेते. तेलाची कमतरता नका करू, तेल जास्त लावा खाली, म्हणजे जे आपला पदार्थ आहे तो खाली चिकटणार नाही. तर बघा आता खाली तळाला इडली पात्राचं भांडं लागू नये म्हणून मी एक तांब्याभर पाणी टाकलं आणि संपूर्ण पदार्थ इडली पात्रामध्ये भरून त्याला चांगलं ठेवून घ्यायचं आहे आणि छान पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हा पदार्थ वाफवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती नाही, फुल गॅस करायचा आणि फुल गॅसवरती पंधरा मिनिटे पदार्थ वाफवून घ्यायचा आहे तुम्हाला. चला आता सगळं काही इडली पात्राचं भांडं मी यामध्ये ठेवून घेतले आणि चांगलं टोपण लावून घेतलं. गॅस चालू करून घेतलाय आणि पंधरा ते वीस मिनिटे या पदार्थाला फुल गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. तर बघा पंधरा ते वीस मिनिटे झालेले आहेत. तर पाहू शकता एकदम मऊ असं तोंडात टाकताच विरघळणारा पदार्थ. तर तुम्ही या पदार्थाला कोणतं नाव द्याल आणि या पदार्थाला काय म्हणाल हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. किती मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे बघा तुम्ही. तर तुम्ही ही चमचमीत रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम भन्नाट चवीची होते. तर तुम्ही जी ही रेसिपी बनवली ना तर बाहेरची रेसिपी खायचीच विसरून जाल, एवढी मस्त आणि जबरदस्त होते नाही. तर एकच नंबर रेसिपी आहे, तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा. आता टोमॅटो चटणी बनवलेली आहे ती सर्व करूया आणि या पदार्थाला आपण एन्जॉय करूया. तुम्ही हा पदार्थ टोमॅटो चटणीवर किंवा मेयोनीजसोबत पण खाऊ शकता, अतिउत्तम लागतो. तर रेसिपी माझी आजची जरा जरी आवडली असेल तर channel Priyanka's kitchen Marathi subscribe नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला अशा चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.